Super हिरोजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचे सुपर हिरो आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की ज्ञानाचा सागर आठवतो. चला तर मग या ज्ञानसागरातील काही मोती आपण वेचण्याचा प्रयत्न करूया. आंबेडकरांची ज्ञान लालसा एवढी तीव्र होती की त्यासाठी व्यक्तिगत, शारीरिक, मानसिक गरजांचा त्यांना त्याग करावा लागला. इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमाला आठ वर्ष लागतील तो अभ्यासक्रम त्यांनी दोन वर्ष तीन महिन्यामध्ये पूर्ण केला. त्यासाठी त्यांना एकवीस तास अभ्यास करावा लागला, दिवसाची रात्र करावं लागली, कधी कधी उपाशी पोटी झोपावं लागलं. काय ती ज्ञानपिपासू वृत्ती, काय तो त्याग. आंबेडकर म्हणायचे, केवळ विद्या असून चालत नाही, तर त्या विद्येचा सदुपयोग करण्याची प्रवृत्ती आपल्याला पाहिजे. मनुष्यानं शिक्षण घेतलं पाहिजे, विद्या मिळवली पाहिजे आणि विद्येशिवाय शांती नाही. आणि जर विद्या आपण मिळवू शकलो नाही तर आपण प्रगतीकडे वाटचाल करू शकणार नाही. विद्या ही महासागरासारखी आहे. विद्या ही दुधारी तलवार आहे. तिचा वाप तिचा उपयोग ती धारण करणाऱ्यावर अवलंबून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे तब्बल पंचवीस हजार पुस्तकांचा संग्रह होता. तरीही या ज्ञानी पुरुषाला त्याचा कधीही गर्व वाटला नाही आणि कधी त्या गोष्टीचा त्यांना अभिमान पण वाटला नाही. आणि हे सर्व त्यांनी स्वकष्टानं अर्जित केलं होतं. डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाकडे जर पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येते की त्यांचं जीवन हे अनेक क्रांतिकारी घटनांचा एक झंझावात आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवचा जन्म आणि अठराशे एक्क्याण्णवपासून ते जवळपास एकोणीसशे सतरापर्यंतचा जो काळ आहे याच्यामध्ये त्यांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण आणि उच्च शिक्षण पूर्ण झालं. बाबासाहेबांच्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात ही एकोणीसशे सतराच्या पुढे होते. एकोणीसशे वीस मूकनायक नियतकालिकाला सुरुवात.
एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी हे नियतकालिक सुरू केलं. मग नियतकालिक सुरू करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते. मग ही पैशाची गरज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी पूर्ण केली. त्यावेळी त्यांना अडीच हजार रुपयांची मदत राजर्षींनी दिली. आणि नियतकालिकाची आवश्यकता का भासली? त्यावेळेस काही नियतकालिका नव्हती का? होती, पण आंबेडकरांची जी चळवळ आहे, जी अस्पृश्यता ज्या पद्धतीनं मांडायला पाहिजे त्या पद्धतीनं ती नियतकालिकं मांडत नव्हती. आणि म्हणून मुकनायक आंबेडकरांनी सुरू केलं. एकोणीसशे वीस ते आज दोन हजार वीस, तब्बल शंभर वर्ष या घटनेला आज पूर्ण झाली. एकोणीसशे वीस त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला महाडचा सत्याग्रह, महाडचे चवदार तळे, तसेच मनुस्मृतीचे दहन या दोन घटना या वर्षी. एकोणीसशे सत्तावीसच्या पुढं एकोणीसशे तीस नाशिकचे काळाराम मंदिर प्रवेश, एकोणीसशे तीस ते बत्तीसपर्यंत गोलमेज परिषद, स्वतंत्र मतदारसंघाची मागणी, गांधी आंबेडकर यांच्यामध्ये यांच्या मतामध्ये विरोध आणि अशा घटना आणि स समाजाच्या प्रवाहाच्या विरुद्ध एक अस्पृश्य समाजातील पदवीधर उभा राहतो, ही अतिशय क्रांतिकारी घटना आहे. ज्या समाजामध्ये अस्पृश्यांच्या अस्तित्वालाच विरोध होता अशा समाजामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध उभं राहणं हे अतिशय असामान्य कोटीतलं काम आहे. एकोणीसशे बत्तीसच्या पुढे एकोणीसशे पस्तीसमध्ये येवला येथे, येवला हा सध्याचा नाशिक जिल्ह्यातील एक तालुका आहे. या तालुक्याचं वैशिष्ट्य म्हणजे अठराशे सत्तावन्नचं जे स्वातंत्र्य समर, त्याचे सेनानी तात्या टोपे यांचं हे गाव आहे. ह्या येवला येथे परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराचा निर्णय घेतला.
अतिशय क्रांतिकारक गोष्टींनी त्यांचा जीवनपट उलगडत जातो. धर्मांतराचा निर्णय ऐकून सर्व सर्व भारत स्तिमित झाला, त्याची पडसाद उमटले, विरोधांना सामोरं जावं लागलं. पण कुठलाही विरोध आला की ते आपल्या विद्वत्तेने त्यांची मतं खोडून काढत. एकोणीसशे पस्तीसच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास स्वतंत्र भारताची राज्यघटना, संविधान लिहिण्याचं कार्य त्यांनी पार पाडलं. संविधान लिहिणं हे काही एरागबाळाचं काम नव्हतं. आंबेडकरांनी आंबेडकर एक कायदे पंडित होते. त्यांचा जो विद्या व्यासंग होता, सगळ्या जगाच्या संविधानाचा अभ्यास करून त्यांनी भारताची भारताचं संविधान लिहिलं. एकोणीसशे एकोणपन्नासच्या नंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर येथे दीक्षाभूमीवर एक नाही, दोन नाही, तब्बल पाच लाख लोकांच्या समुदायापुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आंबेडकरांचा काळ पाहिला तर हा आधुनिक काळ होता, पण आंबेडकरांना दोन हजार वर्ष मागे का जावं लागलं? बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी त्यांना दोन हजार वर्ष मागं जावं लागलं. त्याच्यामागचं कारण काय? ह्याच्यामागचं कारण असं, डॉक्टर बाबासाहेब हे बुद्धी प्रामाण्यवादी होते आणि गौतम बुद्धसुद्धा बुद्धी प्रामाण्यवादी होते. डॉ गौतम बुद्धांनी स्वतःला कधी अवतार म्हणून घोषित केलं नाही. गौतम बुद्ध स्वतःला एक सामान्य माणूस समजत आणि ते सांगत, मी एक साधा माणूस आहे, मानव सुलभ अशा अपूर्णता माझ्यात सुद्धा आहेत आणि माझी जी तत्व, त्या तत्वामध्ये जर तफावत आढळली तर तुम्ही त्याचा अवेर करा आणि स्वतः त्याचा अभ्यास करून पुढे जा. एक धर्मात्मा जे बौद्ध धर्माचे ज्यांनी ज्यांना बौद्ध धर्म चोवीस चोवीसावा तीर्थकार म्हणून मानतो, एक धर्मात्मा ज्यानं पूर्णत्व प्राप्त केलं होतं, असा एक प्रांजळपणे सांगतो की मी सुद्धा अपूर्ण आहे. तर असं कुठल्या धर्मामध्ये आढळेल का? आणि हीच गोष्ट आंबेडकरांना भावली. याची बीजं खरं म्हणजे त्यांच्या बाल वयापासून त्यांच्या मनामध्ये रुजलेली होती. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले होते, त्यावेळेस अस्पृश्य समाजातून मॅट्रिक उत्तीर्ण होणारा उदाहरण अनन्य साधारण असं होतं. तेव्हा त्यांचा सत्कार करण्यात आला, जाहीर मोठा सत्कार करण्यात आला. त्या सत्काराच्या दिवशी आचार्य केळुसकरांनी स्वलिखित बुद्ध चरित्र डॉक्टर बाबासाहेबांना भेट म्हणून दिलं होतं. आणि तेव्हापासून त्या पुस्तकाचं परिशीलन जेव्हा आंबेडकरांनी केलं तेव्हापासून आंबेडकर बुद्धमय झाले. आणि ही धर्म धर्मांतराची जी घटना आहे, ज्या घरामध्ये रामायण महाभारत यांचं वाचन व्हायचं, पंत नाथ पंतांचं, कबीरांचे दोहे, तुकारामांचे अभंग यांचे दररोज नित्यपाठ व्हायचे, त्या घरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे छप्पनमध्ये धर्मांतर करतात. तर ह्या गोष्टीतून फार मोठा बोध तत्कालीन रूढीवादी कर्मठांनी घ्यायला पाहिजे. आणि कुठल्याही धर्मामध्ये दर शंभर वर्षांनी अनिष्ट चालीरीती परंपरा वाढतात. मग अशा चालीरीती परंपरा हे बदलून टाकण्याचं कार्य हे धर्मसुधारकांचं असते. आणि म्हणून ज्यावेळेस आंबेडकर बौद्ध धर्माकडे वळले, पाच लाख जनसमुदाय समोर होता आणि जे लोक तिथं येऊ शकले नाही त्यांनी मागे पुढे ही संख्या जवळजवळ दीड कोटी झाली आणि दीड कोटी लोक एकाच वर्षी बौद्ध झाले. इतिहासामध्ये, भारतीय इतिहासातलीच नव्हे तर जगातील इतिहासातली कदाचित ही पहिली घटना असेल. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. डॉक्टर बाबासाहेबांच्या निधनाला महापरिनिर्वाण ही संज्ञा का वापरतात? याच्यामध्ये जो निर्वाण शब्द आहे, निर्वाणचा जो विग्रह, नीर म्हणजे नाही, वान म्हणजे तृष्णा. ज्या उन्नत जीवाची तृष्णा ज्या उन्नत जीवाची तृष्णा नाहीशी झाली असा जीव हा निर्वाण पदाला प्राप्त होतो. जेव्हा एखाद्या व्यक्ती जेव्हा निर्वाणपद प्राप्त झालेल्या एखाद्या व्यक्तीचं निधन होतं त्याला परिनिर्वाण असं म्हणतात. आणि एखादी निर्वाण पदाला पोहोचलेली व्यक्ती जर त्यांचं तिचं जर जीवन असामान्य अशा कार्यकर्तृत्वानं घडलेलं असेल तर त्याला महापरिनिर्वाण म्हणतात. सामान्य माणसाच्या निधनाला निर्वाण म्हणत नाहीत, परिनिर्वाण तर म्हणतच नाहीत आणि महापरिनिर्वाण म्हणण्याची तर शक्यताच नाही. तर आजच्या काळामध्ये आंबेडकरांच्या जीवनातून जर काही शिकायचं असेल, आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. संघर्ष तर प्रत्येकाच्या पाचवीलाच पुजलेला असतो. हा संघर्ष मान मानवाच्या शेवटपर्यंत चालतच राहणार आहे. प्रश्न आहे संघटित होण्याचा आणि संघटित झाल्यानंतर शिक्षणाचा. सुशिक शिक्षण घेतलेला संघटित समुदाय नेहमीच एक समाजामध्ये आदर्श निर्माण करेल. आणि आजच्या काळामध्ये युद्धाची गरज नाही तर जगाला बुद्धाची गरज आहे. आज आपण पाहतो की सगळं जग एका बंद घरामध्ये बंदिस्त आहे. म्हणून माणसानं धनवृद्धी ही गौण बाब आहे, ज्ञानवृद्धी ही सर्वश्रेष्ठ आहे. धनाला कशाचीही किंमत नाही. म्हणून माणसानं जितकं खोल जावं तितकं व्यापक व्हावं आणि जितकं व्यापक व्हावं तितकं ज्ञानी व्हावं. मग डॉक्टर बाबासाहेबांच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं जर बाबासाहेबांना श्रद्धांजली कोणती असेल तर त्यांनी जे तत्त्व त्यांच्या आयुष्यभर अंगीकारले नव्हे तर त्या तत्वांची ज्यांनी पूजा केली, स्वतःच्या आयुष्य ज्यांनी पणाला लावलं, तर त्या तत्वांची अंमलबजावणी करणे हीच खरी डॉक्टर बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल. त्यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.